नाव घेऊ?
नको, नाव घेऊ नकोस. नाव काय तुझं?
घेतो. नम्रता मेनकर.
बर, इयत्ता?
15वी झाले, BCom.
बर, कुठं?
इथं वारणा बाजार, सॉरी, यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय, वारणा नगर.
तिथं झालंय BCom?
होय.
BCom म्हणजे गणित असतात, गणितच असतात ना?
होय.
एका हाताला बोट किती मग?
काय?
एका हाताला बोट किती?
5.
दोन हाताला किती?
10.
10 हाताला किती? नाही नाही. किती?
काय म्हटलं?
एका हाताला बोट किती?
5.
दोन हाताला किती?
10.
10 हाताला किती?
20.
वाजवा टाळ्या. BCom म्हणजे गणित. बजाव ताली. नाव नको घेऊस पहिला मी नाही. BCom झाले ना तुझं?
होय.
तुझ्या घरात जाशील त्या नवऱ्याचं 12 वाजणार नाहीत का? 10 हाताला मागं बसल्याने लक्षात ठेवा, 70 बोट असतात. आणि एकदा सांग, 10 हाताला बोट किती?
70.
70. बजाव ताली. सगळं पाया पडून झाल्यावर काय म्हणते माहिती का? पाया कुठं पडताय माझ्या? खरंच तायडे तुझं BCom झाले? खरं सांग, माझी शपथ. हा?
रिअली झालंय.
रिअली? आयला इंग्लिश पण बोलते. बर मला सांग, एका हाताला तायडे बोट किती?
हा?
एका हाताला बोट?
5.
5. Two hands how many बोट?
मराठीतच सांगा तुम्ही सर.
मी मराठीतच सांगू?
मी पण मराठीतच बोलते.
हा, एका हाताला तायडे बोट किती?
5.
आज तू फेमस होणार महाराष्ट्रभर. हा? हा, करून घ्या, करून घ्या, करून घ्या. हा, सुरू. सोपं आहे, सोपं आहे. दोन हाताला बोट किती?
10.
आता 10 हाताला बोट किती?
20.
उखाट घ्या.